जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने महिला बालविकास कल्याण विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. मागच्या महिन्यामध्ये नाचणी सत्व खरेदी प्रक्रियेमध्ये ई निविदा प्रसिद्ध झाली होती. त्या ई निविदेमध्ये महिला बालविकास कल्याण विभागाच्या माध्यमातून केवळ पुरवठाधारकांना वगळून त्या ठिकाणी उत्पादकांना संधी दिली होती. शासनाच्या GR प्रमाणे, नियमाप्रमाणे ई निविदेमध्ये उत्पादकासोबतच पुरवठाधारकांनाही संधी दिली पाहिजे, परंतु आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी आणि आपल्या आर्थिक फायद्यासाठी अधिकाऱ्यांनी ठेकेदारांशी संगनमत करून एका विशिष्ट व्यक्तीच्या फायद्यासाठी ही ई निविदा प्रसिद्ध केलेली आहे. आमचा या ठिकाणी विरोध आहे. आमचं म्हणणं असं आहे की या ई निविदेमध्ये उत्पादकांसोबतच पुरवठाधारकांनाही संधी दिली पाहिजे. त्याचबरोबर शासनाच्या GR प्रमाणे खरेदी प्रक्रियेमध्ये आणि ई निविदेमध्ये बयाना रक्कम ही माफी असावी, परंतु ही जी नियमावली ज्या ठिकाणी बालविकास कल्याण बनवलेली आहे त्या नियमावलीमध्ये एका रकान्यामध्ये PDF मध्ये बयाना रक्कम माफी आहे असा उल्लेख आहे आणि ज्यावेळी प्रत्यक्षात आम्ही ऑनलाईन त्या ठिकाणी निविदा भरण्याचा प्रयत्न करतो तर त्या ठिकाणी ती बयाना रक्कम 90,000 रुपये भरल्याशिवाय ती प्रक्रिया पुढे जात नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं जाणून बुजून या अटी आणि शर्ती अवघड करून या ठिकाणी सामान्य जो वर्ग आहे त्यांना डावलण्याचं काम या ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की या ई निविदेमध्ये स्पर्धा निर्माण झाली पाहिजे, यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला पाहिजे आणि ज्या ठेकेदाराचा, ज्या कंपनीचा रेट कमी येईल त्या कंपनीकडून इथल्या विभागानं खरेदी केली पाहिजे. परंतु असं न होता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगनमत करून ही या ठिकाणी महिला बालविकास कल्याण अधिकारी यांनी ही निविदा बनवलेली आहे. आमची मागणी आहे की तात्काळ ही निविदा रद्द करा, नवीन निविदा निर्माण करा आणि त्यामध्ये पुरवठाधारकांना त्या ठिकाणी संधी देण्यात यावी आणि ज्या काही जाचकाटी निर्माण केलेल्या आहेत या सगळ्या जाचकाटी त्या ठिकाणी रद्द झाल्या पाहिजे. ही खरेदी प्रक्रिया भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे, ही प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. या ठिकाणी शासनाच्या पैशाचा एकही रुपया इथल्या धर्मांध ठेकेदारांच्या आणि इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घशात जाऊ नये हा आमचा आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. जर या मागण्या आज तात्काळ मान्य नाही झाल्या तर सीओ साहेबांना आमचं म्हणणं आहे की आम्ही यापेक्षाही मोठं भव्य जन आंदोलन आपल्या कार्यालयात घेऊन घुसल्याशिवाय राहणार नाही, याची गंभीर दखल घ्यावी. धन्यवाद.
12 तारखेला तुमची चर्चा झाली, त्या बैठकीमध्ये काय ठरलं?
12 तारखेला मी पहिलं निवेदन इथल्या महिला बालविकास कल्याण अधिकारी आणि आपले सीओ.